नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
ईंट का भट्टा करवा है, ईंट का भट्टा करवा है, ईंट का भट्टा करवा है.
बहुजन आघाडीच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त करण्यात आला. गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल त्यांनी माफी मागावी, अन्यथा त्यांना यापुढे महाराष्ट्रात फिरू देणार नाहीत, अशी प्रतिक्रिया यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आली.
पुढे यांचा देखील हार्ट अटॅकमध्ये मृत्यू झाला, त्यांना देखील आपण या ठिकाणी आपण श्रद्धांजली देतोय. सर्वांनी जागेवर 2 मिनिटं स्तब्ध उभं राहायचं.
तो फोटो बाजूला करा. बोला.
आज वंचित बहुजन आघाडीतर्फे Dhule जिल्ह्यातर्फे या ठिकाणी अमित शहाला जोडो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. बेशरम असाला हा अमित शहा याने विश्वरत्न नव्हे तर संपूर्ण जगाला ज्याचा नॉलेजबद्दल अभिमान आहे अशा महामानवाबद्दल वाईट विचार काढलेले आहेत, वाईट शब्द बोललेला आहे. त्यासाठी संपूर्ण भारतभर त्याला जोडे मारो आंदोलनपासून तर त्याच्या गळ्यात याची धिंड काढल्याशिवाय हा महाराष्ट्र राहणार नाही आणि वंचित बहुजन आघाडी तर त्याला गावोगाव येऊ देणार नाही, त्याला गावबंदी केली जाईल. आजपासून आम्ही सुरुवात केलेली आहे की वंचित बहुजन आघाडी ही संपूर्ण महाराष्ट्रात या ठिकाणी अमित शहाला कुठल्याही परिस्थितीत महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही, या त्यांनी नोंद घ्यावी. आणि जे RSSचे तुकडे असतील, जे RSSचे लोक असतील त्यांनाच आमचं उभं चॅलेंज आहे की तुम्ही असा नालायकपणा करू नका, बाबासाहेबांच्या मागे लागू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही एक व्यक्ती नाही तर तो एक समूह आहे, तो एक मोठा जागतिक लेवलचा माणूस आहे. तर आम्ही सांगतो अमित शहाला की याच्या पुढे तरी संसदेमध्ये असं होता कामा नये. आणि त्या ठिकाणी संसदेमध्ये पंतप्रधान बसलेले असताना पंतप्रधानांनी हे सामावून घेतलं, याच्याबद्दल आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.